नमस्कार मित्रांनो, मी सचिन. आज जे ब्लॉग टाकलेत एक ते सहा हे भोगीच्या बाजारातील ब्लॉग होते. याच्यानंतर माझे रेग्युलर नदीवरले ब्लॉग येतील आणि संमिश्र ब्लॉग येत राहतील. कधी गावातले येतील, काही वेगवेगळ्या घटनांचे येतील. पण हे सहा ब्लॉग भगिनींनी सपोर्ट केला तर ते पाहू शकतात. याच्यानंतर येणारे भाग हे नदीवरले असणार. व्ह्युअर्स भगिनी आहेत, त्यांनी याच्या पुढचे भाग जर नाही पाहिले तरी चालेल, पण संमिश्र ब्लॉग मी टाकत राहीन. धन्यवाद.
कोथिंबीर
एवढा एवढा फ्लॉवर दहा रुपयाला.
काका, मेथीची भेंडी पाहिजे काय? मेथीची भेंडी.
अरे पण तू असा बाजार सोडून इकडे आलाय, तुझा कोणतर मेथी उचलून येईल तर. मेथी का कोथिंबीर काय म्हणलायस?
कोथिंबीर.
कोथिंबीर म्हण की मेथी म्हणायचं आता. आणि
पाहिजे काय? काय एवढे एवढे आहेत बघा.
आणि ती पानं कोण काढायची?
पानं काढून देतो की.
तू पानं काढून देणार? सेल्फ सर्व्हिस किती रुपयाला?
पाच दहा रुपयाला.
दोन
नाही, काका घेता काय?
एक वय काय गट्टा?
काका घेणार काय? कोथिंबीर घेणार काय? दहा रुपये, दहा रुपये.
हम्म आयला दुसरीकडे बाजार करण्यापेक्षा इथं केला तर परवडला असता लागा. मी मागं लागून लागून लागा द्यायला तुम्ही मला.
काका कोथिंबीर पाहिजे काय?
हा
दहा रुपयाला एक. पाहिजे काय? काका चिरमुरी.
होय गो, एवढी मोठी कोथिंबीर आई घालू का?
काका पप्पानी पाचला एक.
हा
पाहिजे काय काका?
पाचला एक. ठीक आहे, तिळगुळ घ्या, गोड बोला. जाऊ का?
पैसे?
हा अरे लगा गोड बोलणाऱ्या माणसाने पैसे मागते रे लगा. हा गोड बोलणाऱ्या माणसाकडे पैसे मागाय नसते, तू गोड बोलत असते फक्त.
पाहिजे दहा रुपये फ्लावर.
काय काय ते नक्की
हा दहा रुपये.
मला सांग, फ्लावर भाजी आहे का फुल आहे सांग?
भाजी आहे.
फ्लावर भाजी आहे का फुल आहे?
भाजी आहे.
नक्की का फुल भाजी आहे? नुसता भाजी आहे, फुल भाजी नाही. फ्लावर फ्लावर फुल भाजी आहे रे, फुल भाजी आहे. झाडाचं फुल आहे पण ते भाजी म्हणून आपण विकतोय असं आहे ते, कळलं का रे? तूच लगा फ्लावर असं झाकून ठेवल्या कोण आहे तुझ्याकडे? पानामध्ये तुझा फ्लावर दिसन झाला, जरा पानं बिनं काढ केला फ्लावरवरली. एवढा मोठा फ्लावर ठेवला आहेस पण लगा दिसन झालाय पानामुळं.
सर
काढ जरा, कर मदत. ओढ ओढ मोड, नांग्या मोडल्यावर मोड, खेकडा नांग्या मोडल्यावर मोडायला लागलो
आम्हाला सवय आहे खेकड्या नांग्या मोडायची.
का?
आणि खेकड्यात जाती दररोज.
तू खेकडा पकडतोस का?
होय.
तरी म्हणलं खेकड्या नांग्या मोडल्यासारखं मोडायला लागला का?
काय एवढा असा टिपिऱ्याला धरला या.
काय खेकडा?
होय. वड्याला
काय
वड्याला खेकडा.
वड्याला केवढा मोठा होता?
या टिपिऱ्याचा अर्धा किलोचा.
खातोय का खेकडा मग?
खाती की.
अरे भारी आहे तुझं काम रे. भेट नाहीस काय?
काका पाहिजे काय? काका पाहिजे काय? एकदा चावल्याला ह्याच बोटाला.
खेकडा चावला होता का बोटाला?
एकदाच चावल्याला, तवा बसलं नाही.
थांब.
रक्त आलतं का?
होय.
तेव्हा पण जात नाहीस तू?
जातोय तवा बस, एकदाच चावल्याला तवा.
किती पकडला आतापर्यंत खेकडं?
दीडशे दोनशे पकडला.
दीड दोनशे खेकडं?
होय.
होऊ शकत. कसली? नदीतली?
नाही, वडातली.
वड्या वगळीतली?
होय.
अरे चांगला असते खायला.
रस्ता चांगला असतो ते.
रस्सा एक नंबर.
घेणार आहे काय?
काय नाही, मी खेकडा घेणार आता.
कधी?
तुझ्याकडे आहेत का खेकडा आता?
का नाही हो, पकडा जायला.
अ, अ, जरा दहा रुपये द्या.
उद्या सकाळी येणार. दहा रुपयाला आहे.
उद्या सकाळी खेकडा आहेत का?
दहा रुपये देऊ द्या आधी.
नक्की? कसं किलो देणार खेकडा?
पप्पासनी विचारून देत.
पप्पाच विचारू नको रे, तू आणि मी मित्र झालो ना आता बाजारामध्ये.
होय.
मला कसं देणार सांग की?
पप्पासनी विचारतो आणि तुम्हाला कमी कमती देतो.
मला कमी ठेवतोस?
हा.
नांग्या कोण मोडणार त्या खेकडा? या तू मोडणार आणि मला चावल तर नक्की का सांग.
मी भरतो. नाही सांगू.
मी काय करतो, कुठं आहे घर सांग?
जवळपाशी आहे.
कुठल्या देवळापाशी?
हनुमानाचा.
हनुमान.
लगा हनुमान देवळापाशी. आणि तुम्हाला का खेकडं तोडताय?
म्हणजे आम्ही तिकडं पोरं पोरं जाती पकडायला.
पोरं पोरं मोठं कोण नसतंय का?
मोठं कोण असतं?
अरे लगा साप बीप चावली की रे.
अगं, नदीची मधली वाट आहे का?
ओ दारा,
नदीची काय
दहा रुपये द्या.
नदीची मधली वाट.
घ्या की दोन घ्या, दोन नाही एक घ्या.
हा, घेणार आहे का?
क्या हा काय हे तिळगुळ नाही घेणार मी, खेकडं घेणार आता. बोल
देते की तुम्हाला.
काका घ्या की.
नक्की का? उद्या येताना सॅम्पलला खेकडा आणणार का दाखवायला? कसा असतो बघायला पाहिजे ना मला.
बरोबर. का तुम्ही खाली येताय हो?
काका दहा रुपये.
कुठं खाली येऊ?
वड्याला.
वडाला मी येऊ?
हा.
काका दहा रुपये.
अरे तरी कोथिंबीर कुठं नाचवायला लगा, जरा खेकड्याचा व्यवहार चालू आहे आमचा, जरा बघून दे, थांब जरा.
ओ द्या दहा रुपये.
हा कशाचं?
दहा रुपये फ्लावरचं.
हे बघा आमचा खेकड्याचा माणूस गेला बोला का. तुम्ही काय लागा बोलून दिलं नाही त्या संग मला. धरा आता मी घेत नाही, चला.
अ, घ्या घ्या.
अरे मॅडम ऑनलाईन आहे खरं, तू आहे का? मग ऑनलाईन घेतो.
ऑनलाईन.
तुला माझ्या मागे यायला पाहिजे. मग आहे की आमच्या आईकडे पैसे आहेत, तुला मा माझ्या मागे यायला पाहिजे. येतोस का? ह्याला बसव आणि ये मग माझ्या संग, तुला देतो दहा रुपये मी.
कुठं कुठं?
तिथं ते खाऊ गल्लीमध्ये यायचं, चल.
खाऊ गल्लीमध्ये बस ये ना.
हां
खाऊ गल्लीमध्ये, खाऊ गल्लीमध्ये आणा की इथं
अरे मग मग मी जाताना नेऊ का मग तुझ्याकडं
जाताना?
काय हो?
आत- आता खाऊ गल्लीमध्ये पैसा आणा.
फ्लावर?
माझ्याकडे आहेत की अजून.
तुझ्याकडे आहेत काय? मग दे की मला दहा रुपये
तेवढं सुद्धा कसलं
उधारीवर.
उधारीवर परत देते ती तुला खाऊ गल्लीवर.
हां
खाऊ माझ्याकडेच नाही, माझ्याकडेच नाही.
परत देतो तुला पुढल्या वर्षी. अरे लगीन नाही म्हटलं बघ, पुढल्या वर्षी तुला ह्याच बाजारात मी दहा रुपये देतो.
आणि नाहीत नाही तर मग कशाला मग?
आईला मगाशी हाय म्हटलं बा, आता मी लगीन आहे म्हटलं बघ.
अ, ते आहेत खरं घरात द्यायचं.
मग
मी आणलंय उधार ती सगळं सामान त्याला द्यायचं की पुढलं मग.
उधारीवर आणलास काय? का
अहो, म्हणजे पप्पाने पैसे दिल्यात खरं तीच पप्पाने पैसे द्यायचे.
पप्पाला परत द्यायचं वे? पप्पा नाही दिले तर मारतोय काय मग?
किती झाले ती द्यायचे
<laughs>
पाहिजे.
अरे पाहिजे की बाबा, पण तुझा कोबी आता कुठं घेऊन जाऊ? माझ्या संग येतो का तो? दहा रुपये देतो मी. हा
तुम्ही आणा इथं, मी गल्ली खामध्ये गेल्यावर हे सगळे ढापून येते.
ढापून तू इथनं गेल्यावर तुझं हे ढापून नेतात. ढापून म्हणजे
चोरून येत्या.
ढापून म्हणजे चोरून होय. अरे कोण चोर नाही रे, सगळीकडे बाजारात बाजार आहे. चल
ए, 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 थांबणार काय माझ्या दुकानावर? ते मग थांबणार काय?
चल माझ्या संग ये.
तुम्ही आणा दहा रुपये. ए, थांबा जरा दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा.
<laughs> दोन मिनिट थांबतो, ये बाबा.
चला की.
ह्याला म्हण दुकानावरून जाऊ नको म्हण.
येत नाही जाते.
ए दुकानावरून जाऊ नको, कोणतं ढापून नेतील काय. हा चला,
कितीला वेळ
दहाला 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 दे.
दहाला.
नाही आम्ही नाही तो पण पाचला देशील. दर ये तू आता दर.
चला कुठे जायचं आता?
आज जायचं आता.
सांगा तुम्ही जाता.
सांगा तुम्हीच आता.
सांगा की
आता मी सांगणार की आज जायचं म्हणून.
कुठल्या दुकानात? पैसे नंतर चला की द्या.
नाही कोमीच्या लय लोक खाते. जर थांब मी बघतो इथनं माझ्या कुठं आहेत घरातले. त्या काल मागच्या वर्षी ठिकाणी
कुठं आहे ते पैसे?
काय कुठं आहे पैसा? कसलं पैसं?
फ्लॉवरचं
नाही का कोबीचं फुल आहे का फ्लावर आहे सांगा ना तू. आणि मला पैसे मागायचे का?
द्या की.
काय द्या की.
फ्लावर
जरा चल पुढे चल की जरा बघतो आमच्या घरातले कुठं आहेत. आमच्या घरातले कुठं आहेत पहिला बघतो मी. या
कुठं आहेत घरात? कोण आले? अ, कुठं आहेत? कुठं आहेत?
दिसेनाच कुठं.
गंडवा लागला काय माझ्या मगापासून?
अरे नाही रे, मी कशाला गंडवतो तुला? मी गंडवत नाही रे कोणाला.
अरे जातो मी, चलते.
ए थांब, एक काम करतो तुझ्याकडे मी आता काय करतो, आता एवढा मागं लागलायस, वडापावच्या पोराकडे ऑनलाईन दहा रुपये करतो. त्या वडापावच्या पोराकडे दहा रुपये तुला द्या सांगतो, मी त्याला ऑनलाईन करतो. ओके हा चला. तू एवढा मागं लागलायस, असा डेडिकेशन माणूस लागा बघितलं नाही मी, एवढं मन लावून एका लागलायस तू. ठीक आहे ठीक आहे. हे तुझ्याकडे घेणार काय बी होऊन दे. आज मला कर्ज काढायला लागून दे बँकेतनं, पण तुझ्याकडे घेणार लक्षात ठेवा. आज मला दहा रुपयाचं कर्ज काढायला लागून दे बँकेतनं, पण तुझ्याकडे घेणारच फ्लावर मी आज. ये कुणीकडे चाललाय तू? काय?
यांच्या यांच्या वडापावकडे चला की.
अरे वडापाव इथं नाही, वडापाव तिकडं आहे. हे कुठं आणलास तुम्हाला?
मग चला की.
चल की मग.
तुम्ही जाल तिकडे मी जाणार.
अरे तुम्ही जाईल तिकडे मी जाणार म्हणतोय, पण तू पुढे चाललाय, मी मागं पाहायला लागलोय.
ए ए अरे वडापाव इथं आहे, वडापाव तिकडं आहे रे, इथं नाही.
बाहेर जायचंय ना?
आहे अरे बाहेर नाही, बाहेर कुठं चाललाय, इथे ये.
इथंच आहे की, इथंच आलो मी.
लेका लय पळवा लागा तुम्हाला.
गणेश पळवायला.
दिसलं की नाही सांगता येत नाही, गरमी बिले. बाहेर जाऊन घेऊया, बाहेर जाऊन घेऊया.
हा काय
बाहेर आमच्या घरातलं ते बघून घेऊया की.
हे राहू दे बाबा, चला उमटे.
का रे अरे थांब रे, घेणार रे मी, तंगवर नाही तुला.
तुम्ही तंगवा लागलाय.
थांब, कोणाला तर उधार घेऊन घेतो, मग तुझ्याकडे घेतो. थांब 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 थांब, हे घेतो थांब. काय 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 नाही, काय पैसे आहेत का शिल्लक? पैसे आहेत का शिल्लक? दहा रुपये आहेत काय? हां, ह्या फ्लॉवर घ्यायचं आहे.
फ्लॉवर घेतलाय की.
घेतला नाही, मी घेणार आहे.
तुम्ही घेणार आहे?
हां मी घेणार आहे. लय मागं लागलाय हो. आणि माझ्याकडे ऑनलाईन आहे, माझ्याकडे कॅश नाही. तुला काय म्हणलं, कुणानंतर घेऊन देणार पण देणार का नाही?
राहू दे.
ए इकडे की, अरे तू कुठं चालला? द्या रे आता. आणि <laughs>
आणि
ए थांब रे, ए दहा रुपये सुट्टू दे,
अरे
वीस आहे बघ रे.
वीस रुपये आहेत बघ.
जातो मी.
कशा जातो आता मी घ्यायला लावले आणि घेणार तुम्ही?
दहा रुपये.
हा दे सुट्टू दे. गा गटा दे, गटा दे. ए घ्या घे, काय एक्स्ट्रा होऊन तिथला काय होते, मी तर काय करणार घेऊन घेतला.
नाही नाही मी घेतलाय हो.
ए
घ्या ब्रोकोली आहे, शरीरासाठी चांगलं
काय हो
हाडासाठी ह्यासाठी
आहे. हाडासाठी काय घेऊन जाऊ दहा दहा रुपयाला, वीस रुपयाला दोन घेऊन जा. इथं बाहेर गेलं तर हे शं तीनशेच्या वर नाही किलोला.
तीनशे रुपये किलो आहे.
एवढं मात्र आहे. हो होय,
होय, पुणे मुंबईमध्ये.
अरे बाबा.
पुण्या मुंबईला महाग आहे.
आपल्या इथं पहिल्यांदा निघाले म्हणून माहितच नाही कुणाला.
फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये, मोठमोठ्या मोठमोठ्या हॉटेलमध्ये वापरतात.
Broccoli good for health, cancer prevention, weight loss, helping strong bone. एक किलो तीस रुपयाला, दोन किलो पन्नास रुपयाला.
आणि इथं स्वस्त लावलं, ही घेऊन जावा आता वीस रुपयाला.
एवढं स्वस्त?
काय करायचं आता, आमच्या शेतात लावली.
हे तुम तुमच्या शेतात लावलाय काय? तुमच्या शेतात लावलाय?
होय,
येते आपल्या भागात, आपल्या भागात येते,
येते का पण असलं ब्रोकोली?
मिरजवाडीत बा.
हा आष्टा मिरजवाडी
हा
जवळ आहे मिरजवाडी.
येते याच्यामध्ये.
येत येत.
भारी. हे पुण्या मुंबईला मी बघितलंय मॉलमध्ये, हे लय लय महाग असते, हे लय महाग असते.
होय, लय महाग आहे, लय महाग आहे. तिथं आता माहीतच नाही तर खायचं कसं, तर काय
बरोबर.
हा, ही त्यामुळं कोण घेणार
करावं काय
मग याला स्पेशल पिकवायसाठी शेडनेट लागते का काय?
हा ग्रीन हाऊस
नाही, आपण बिना शेडचे पिकवतोय.
नाही, पॅकेटमध्ये नुसतं एकच असतं हे.
पॅकेट मध्येच होतं, मी काढून आणले घरातून.
असं आहे वे. हां हां. नाही मॉलमध्ये
होय, कारण पॅकेट मध्ये असं वाफ येते ना, दिसत नाही दिसत.
दिसत नाही. हां मॉलमध्ये असं एक दोन असं पन्नास रुपये शंभर रुपये एक असते.
होय होय होय, जातोय, माल पाठवलाय आम्ही तिकडं.
मी बघितले पुण्या मुंबईला मॉलला. पाटला एक्सपोर्ट केला काय मग तिकडे? हां
हा, मग हिला काही नव्हतं म्हणजे आता पहिल्यांदा दिलं इथं आज.
असं आहे वे, बरं झालं की.
हा,
मग आम्हाला लय स्वस्तात मिळाली ब्रोकोली.
असं आहे, घ्या खावा, खाल्ल्याशिवाय तर कळणार नाही.
<laughs>
सगळ्या बाजारात
पुण्या मुंबईचा बाजार आहे ना याला जास्त.
हे सगळ्यात नवीन आहे ब्रोकोली म्हणते याला.
हम्म, लय महाग आहे इथं.
हे कसं होते करायचं?
सांगितलं तुमच्या सुनाला,
सुन ते ले काय
विसरली, लेकीला सांगितलं,
लेखीला त्यांनी घेतल्यात काय करायला? हां मग त्यांना करायला सांगितलं कसं करायचं.
घे- घेतलं त्यांना मॅडम ते. हो, आता कोण घे नाही, आता चला म्हणलं, दोन राहिले जाऊन चला.
मिस्टरांचं नाव काय आहे? गाय हो,
हे ब्रोकोली ब्रोकोली आम्ही बघितलं, ओळ- बरोबर ओळखलो.
होय होय ज्यांना माहित आहे त्यांना माहित आहे, ज्यांना माहित.
हां,
मॅडम कुठे गेल्या? त्या मॅडमला दिल्या की दोन.
नंबर देत आहे मॅडम. काय असते ते मॅडम, किती करायचं?
हा. द- वीस रुपये करा. मग जाऊ नको, ह्याला जायचं आपण मारुती.
क्लिअर दिसते.
हम्म, व्हिडिओ चालू केलाय.
इकडे का दिसते काय?
इकडे काढ.